ऐका, मला हे माझं नवीन गीत आहे. प्रवीण भाऊ कृपया स्टेजवरती यावं, माझी अशी नम्र विनंती आहे. त्यांची माझी भेट अजून झालेली नाहीये, तर कृपया आपण तुमच्या उपस्थितीत मी हे गाणं गाऊ इच्छितो. भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा, या भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला, भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, भीमाचं नाव विचारा या चातुर्वर्णाला, भीमाचं नाव विचारा घटनेच्या पर्णाला, भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला, मग भीमाचं नाव विचारा चंदनाच्या सरणाला, आणि भीमाचं नाव विचारा तुम्ही आपुल्या अंतकरणाला. कोरड में बहुत देखे ऐसा लीडर हो नहीं सकता. बरोबर भाऊ, कोरड में बहुत देखे ऐसा लीडर हो नहीं सकता. डॉक्टर तो बहुत देखे लेकिन विद्या का डॉक्टर हो नहीं सकता. नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता. और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता. एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं आमच्या हक्काचं. तुम्ही पण म्हणायचं माय बरोबर गाणं. एकच शब्द बोलत भीमानं केलं आणि हे गाणं कोणी नाही ऐकलं मला माहित नाही, पण सगळ्यांनी ऐकलं असेल. आमच्या हक्काचं एका सागर पवार म्हणतात, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं आमच्या हक्काचं आमच्या हक्काचं लेखन व माय भीमानं केलं, भीमानं केलं. आणि कुणी नाही केलं भलं व माय,
भीमान केलं.
ए कुणी नाही केलं भलं व माय,
भीमान केलं.
कुणी नाही केलं. आणि दिल्लीचं दालन, अरे दिल्लीचं दालन खुलं व माय भीमान केलं. ए कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं. ए कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
ऐका, तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं,
अशा लाचारीला मुकावं,
अशा लाचारीला मुकावं,
अशा लाचारीला मुकावं.
असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय
भीमान केलं.
अरे कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
ए कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
ऐका, हा जो बँड बन बँड जो केलेला आहे, प्रतीक वाघ कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत? हे ह्यांनी हा बँड केलेला आहे. फक्त तुम्ही रेसल बरोबर नाही घेतली जा. त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात,
आणलं बुद्धाच्या घरात,
अन्न बुद्धाच्या घरात, अन्न बुद्धाच्या घरात.
त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात,
आणलं बुद्ध आणलं बुद्धाच्या घरात,
अन्न बुद्धाच्या घरात, अन्न बुद्धाच्या घरात.
नामकरण घे, नामकरण घे नव माय
भीमान केलं.
आणि कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
हे दिल्लीचं दालन फुलं व माय
भीमान केलं.
आणि कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं. भलं बाबा भीमान केलं. कोणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं.